बीड शहरातील कोलमडलेल्या नागरी सुविधांसंदर्भात शिवसंग्रामच्या वतीने नगरपालिकेमध्ये ठिय्या मांडण्यात आला. सदर ठिय्या आज मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता मांडण्यात आला. यावेळी शिवसंग्राम शहराध्यक्ष सुहास पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. ते म्हणाले, शहराच्या नागरिकांच्या मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील समस्या जाणून घेऊन त्या समस्याचे निराकरण करणे हे नगरपालिकेची जबाबदारी असून देखील हे अपयशी ठरले आहेत. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून बीड शहरातील नागरिकांना वेळेवर पाणी मिळत नाही. मोकाट कुत्रे व इतर प्राण्यांचा शहरात सर्रास वावर सुरू आहे. घाणीचे सर्वत्र साम्राज्य पसरले आहे. जागोजागी रस्त्यावर खड्डे झाले आहेत. नाल्यांची सफाई वारंवार केली जात नाही. परिणामस्वरूपी नागरिकांच्या आरोग्यास धोका पोहोचत आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची सुविधा सर्व भागामध्ये उपलब्ध राहत नाही. त्यामुळे शहरातील अनेक स्ट्रीट लाईट बंद आहेत. त्यामुळे हा प्रश्न तातडीने मार्गी लावावा या मागणीसाठी शिवसंग्राम संघटनेच्या वतीने बीडच्या नगरपालिकेमध्ये आज मंगळवारी ठिय्या मांडला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. अशा प्रकारे नगरपालिकेमध्ये शिवसंग्राम संघटनेचे पदाधिकारी व नागरिक आक्रमक झाले होते.